तर मित्रांनो, आम्ही चाललो सरपण काढायला. कुठं चाललो आम्हाला पण माहीत नाही. चला बघूत आपण कोणची जागा आहे ती.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आम्ही आलो आता सरपण काढायला.
अरे आम्हाला मोराचा बघ सापडले.
करण हे लय मोठे सोबत आमच्या दाद्या पण आहे.
आम्हाला मोराचं बघ सापडले इथं.
दाद्याला मोराचं पग सापडलेलं आहे.
आई सरपण काय की.
कुठं चालाच आहे करण्या एकटाच?
बरं बरं, घेऊन जा. बाकी ठीक आहे बरोबर.
ही का करणे हो थांब ना हार पशीन बुवा सरपंच करणे तर काढलं बा सरपण हाय का नाही? लय डेंजर आहे ना रे. कू हा काढ सरपण. पप्पा लयच काटेत ना. कसं काढू बाबा? सरपण आहे ना इकडं.
लय भारी गाडी.
कोणची? अरे मेड काय करायची, सरपण काढ. बा आता अर्जुन भाऊ आलेले, अर्जुन भाऊ लय मोठं सरपण काढणार आहेत.
अर्जुना, तुझ्याकडे देतो सायन मोठा लटबिन डायरेक्ट तुझ्याकडे तोड तोड देतो.
काय? चला आता मी बी काढतो सरपण थोडं. तर भाई, तुम्ही बघू शकता, आम्ही आलो सरपण काढायला. सरपण तर काय दिसत नाही, सगळे काटेत दिसायलेत. हे करण भाऊ इकडे सरपण काढायत. करण्या हाय कर एकदा.
हॅलो आवन.
<laughs> सगळे काटेच काटे बाबा, मला सरपण दिसेना, सगळे काटेच.
या सरपंच काढा.
जंगलात आलो आम्ही गाईस, लय लांब.
नाद करते का यावत लाग?
हा.
नाद करते का यावत लाग?
तर गाईस, आम्ही अब हमें आए है बहुत लांब. तर तुम्ही बघून बघू शकतात.
चल ना भाई.
तर भावना, आम्ही थोडं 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 थोडंसं सरपण काढलेलं आहे बघा. कारण किती काढलंस?
गांड वाचली का?
किती काढलंस?
हे काय ते एवढं?
मी बघा एवढं काढलेलं आहे. बस झालं सरपण, दीड दोन महिने ताण नाही आता एवढ्या सरपणात. अरे अर्जुन, येऊ दे ना आम्हाला. चला भाई, आता या जंगलातून बाहेर निघतो हो. मला लय भेव वाटेल करणे, लयच मोठे ना रे. हे बघू शकता तुम्ही कसं आहे, दाट बरबट जंगल आहे. है ना करण्या? या करण्याला आला कटाळ, करण्याने दिलं सरपण फेकून.
करण भाऊला आलाय ताण, करण भाऊ तोडायला सरपण आता तुकडे डायरेक्ट. मी त्याच्यामुळंच आधी बारीक बारीक करून घेतले करण्या, न्यायला अडचण होती,
बारीक बारीक सरपण
न्यायला अडचण होती रे. बरं तोड मी हो का पुढं? हा का थांबू? हा मग हात गळून आला रे बाबा.
थांब ना.
मी वाट्यात बसतो तोरसुक बाबा, लय अवघड आहे का भाऊ. बाप भाई तुम्ही हुशार असताना तर चुकून बी कारखान्याला या जाऊ नका, लय फजिती करावं लागते. पा इतकं सरपण काढलं मी कवापासून, कोयता बी तुटला पा. ह्यो हत्यार कसं आहे, तुकडाच पडला डायरेक्ट. नववाच कोयता होता, नववाच. आता ऊस तोडायला बी नाही गेलो आम्ही, दोन नोटे तर तोडले पण मी. चले करण्या ते करण भाऊ तिकडे सरपण काढायला. हो रे करण्या, आता अचानक वाघ आला तरी इथं तू काय करशील?
हा कोयता माझ्या हातात
हां कोयत्याने काय करशील?
वाघाचा अंडच कापून.
हा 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 बरं समोर आल्यावर कळत आहे. लय घाम निघला गड्या,
तू काय करशील अक्षा?
लयच घाम निघला. मी
हा
मी जाग्यावर झोपन, वाचलो तर वाचलो, मेलो तर मेलो.
आले तुफान किती जना सोडली.
जिद्द ना सोड. गण्या तो किती काढलंस? हा सरपण किती काढलंस?
एवढं काढले म्या,
मग कुठे आहे मग?
यावंच लागते ट्रॅक्टर मध्ये नेऊन ठेवलं.
बोट काय करायलास इकडे?
चला अक्षय चल.
झालं का? मी आता चाललो जंगलाच्या बाहेर, सगळे काट्याच बाबा, मला चालता बी आहे ना. मोबाईल धरू का सरपण धरू तर? थांबा हे करण्या येऊ दे मला. मग या इथं दोन काड्या टाकल्या होत्या ना रे, आहेत का? ए घे ना का नाही तेवढ्या चालायला श्रीकम तर. बरं घेतो थांब.
घेतलाय
एवढा चांगला रस्ता सोडला आणि तिकडं काट्यात गेलाय. इकडून यायचं तर करण्या. <laughs> आग्या मूळ कुठे रे? मला आग्या मूळ बघायचे. आग्या मूळ कुठे रे?
लय मोठे रे तिकडं बोट नका करायचं.
पण पण तुला कळत नाही का त्या भावाला आणलंस काट्यातून? सर आपला ब्लॉग सुरू आहे. Welcome to my new blog. अरे बापरे, सरपण घेऊन चालवला तर मी एका हातात. चल हे करण्या दाखवतो चला. हे दादे बी आला इकडे. कुठे रे?
हे इकडे इकडे
कुठं इकडे इकडे दान येत.
हे इकडे.
अक्षय बोट बीट करू नको
मागं लागतंय म्हण.
काय सांग धरलं तुला.
मित्र तुम्ही बघू शकता मी पप्पा किती तिकडे सरपण काढेल अडचणी एवढे. कुठं चालास आहे? हा तिकडं हाय पण बाबा लय लांब आहे ते. मी जर सकच काढलं ते कोयता दोन नटत निघलेत त्याची.
याचं मात्र आडे बाबा.
कोणाच हा ते आधारच होते नट.
बाटली लावलं की नीट होतंय ना दादा.
आणि जीवला जीवात.
बर बर
आम्ही कसं बसलो.
अरे मी इथं बघितलं हो.
कुठे तुम्हाला आग्यामुळे दाखवतो.
ते दिसायला का ती?
कुठे रे?
ते अरे ते दिसायला का तुला? एकदम सरळ बघ, सरळ खाली.
कुठं?
अरे ते नीट सरळ बघ ना असं.
अरे का हात घेत हा त्यो. अरे बाप लय लांब आहे ना रे ते.
बोट काय लावाय.
मित्रांनो आग्यामुळे दिसले का तुम्हाला? हा जे ते दिसायले का गोल तेच आग्यामुळे याच्या मागं. त्या पत्ती
केवढं आहे
कसं नात करते काय यावं लागतंय जंगलात.
बघ ना दादा, ते केवढं आहे.
लयच मोठे ना रे ती तिथे ते ते बाहेर टाकायचे बाबा. ट्रॅक्टर पशी नेऊ का इथं टाकू?
जीवलाग जीवात.
तर भावानं तुम्ही बघू शकता आम्ही काढले एवढं सरपण. ह्या मामाने बघा केवढं सरपण काढले. हे पा एवढं. गण्या काय करायलास? पाहिजे तर बोटच करतोय बाबा. काय करायला म्हणले तर. दादाचे कपडे लय मळायला वाटतं. दादा झटकायला कपडे. कर भाऊ बसला इकडं. चला जायचं का बेंडे बांधायचे का?
चला.
चला आम्ही आता बांधतो सरपण, जातो खोप्यावर.
यावाच लागते हा.
अखंड एवढं लाकूड काढलं बाबा.
अखंड का?
ताण नाही एक वर्ष आता.
यावाच लागते.
हा नात करते का यावंच लागतंय कारखान्याला सरपण काढायला. चला ना, धक्का मारावं लागतंय. अरे बापरे,
अच्छा व्हायरल आहे, व्हायरल व्हायरल आहे, व्हायरल मी.
मी लय व्हायरल आहे बरं का, लय व्हायरल. पण कसं जाऊ द्या वाटतंय. कर भाऊ पण कटाळा आलाय कसं घ्यायला सरपण. सगळं जंगल आहे जंगल आहे. हॅशटॅग दाद्या. कॅमेरा क्वालिटी एवढी चांगली नाही बरं का आपली. नात करते काय यावंच लागतंय.
आता इथून ट्रॅक्टर इथून इथं इथं.
इथं दोघं जण विंचव करायले, ड्रिंक करते ड्रिंक. कुठून चालाच आहे बाबा? इकडून येतो. कुठून गेलास दादा तू? अरे बापरे, सगळे काटेच ते पा, काटेच काटे. काय काट्यात चल ना करण्या <laughs> निघा ना काय.
पप्पाने किती काढलं काय माहित बाबा. दाद्या तर जाऊन बसला बा निवांत. दाद्याने आयत्या वैत्याच काड्या काढल्या तर काय हो, नुसत्या झाडाच्या काढलेल्याच.
येव काढ उचल्या अक्षय काढायचा काढायला
काटा कसा काढू मी?
वरीच अक्षय म्हणजे नाही खरंच येईल
या बघा, यावंच लागतंय.
काय अक्षय वरीच काढ.
सरपण काढ्या थांब जरासं. एवढा भार काढला बा म्या. तो तिकडे एक आणि करण भाऊनी एवढा एक काढलाय. करण लागलं काय? हा तुम्ही बघू शकता गाईस, करण भाऊच्या हातावर वार झालेला आहे. हे पा, हे दाद्याने काढला एवढा भारा. गाण्या तो कुठं काढलंस?
ते तिकडे.
कुठं? पाते गाड्यांचं सरपण बरं वा. हे चला जायचं का?
ट्रॅक्टर ट्रॅक्टर दाखव ट्रॅक्टर
ते बा ते तिकडे ट्रॅक्टर आमचं, त्याच्यात सरपण न्यायचंय.
झोपले झोपले ते ड्रायव्हर.
ड्रायव्हर झोपलाय त्याच्यात. लय लांब लावले बाबा ते, एवढा लांब भारी ट्रॅक्टर इकडे आणायचे रे.
ट्रॅक्टर इकडे आहे.
चालूच होत नाही.
का धक्का द्यावा लागते काय?
अक्षय टाकलेलं
कसं जंगल आहे जंगल. अपा या जंगलात गेलतो आम्ही मधात, एकदम मधात.
यावाच यावाच लाग यावाच लागते यावाच लागते.
नात करते काय, नात करते दुनिया सारी, पण जंगल आमचं लय भारी.
कोणतं
वळवाचिक करण्याक डायलॉग हा ना, डायलॉग हा ना एखादा.
बघा ते.
करा.
कोणता दादा खालू भाई.
अय करण चल ना रे. अय चला मीडिया दादे.
उचलला मी घ्या
थांब थांब अक्षय अक्षय
सोडू का?
थांब थांब हो. उचल उचल तिकडे बाजू पडा पड.
आता डोक्यात घ्यायचा का तुला?
बसा ना, थांब
हा बस का, सोडू का? सोडलो.
कोयता खूप सोन्याची आत बसलास का काय? अच्छा अक्षय
किती वजन झाले
आता फेकीत ते अंगावर दाद्या भाडा. जाने मन मेरी जा,
हिरा बेटे.
बघा, सिंगर आहे. हो दे गाणं.
मेरे सामने वाली खिड़की में. बापरे तो लाल मुंगे
मेरे सामने वाले खिडकी में लाल मुंगेत बघा.
एक चांद सा
आहे की तुझा दुसरा भादर इदमीच आहे.
तेव्हा तिकडे रॅप म्हणायला भाऊ
हे याला
अक्षय मला बी
ताना लागल्यात पोराला सरपण काढू काढू.
व्हिडिओ
बॅटरी डाऊन आहे.
तुझे गले लगा. दाद्या पाणी होत, दाद्या पाणी होत ना बप्पू, हे पाणी पाणी ना
तू राव ही गाडी शोरूम
कोणी आणले व्हिडिओ व्हिडिओ मध्ये
काय माहित, मला नाही प्यायचं बाबा ते पाणी.
हा हॅपी
हे पाय पाणी कसं आणले प्यायला अगं माय,
पुढे व्ही I P करतो.
पाणी नाही मला नाही प्यायचं बाबा, तुम्हीच प्या. करण्या पाणी लय ब्याक करे
पाणी बेकार नाही ते कॅन बेकार आहे. ते व्हिडिओ बंद कर ना.
तर टाक.
बस बस थांब, मी सोडू दे ना.
कोणी आणले कॅट कोणाची?
लोन केलं ती गाडीला.
काय माहीत. बस आहे बस आहे बस आहे बस आहे.
बघू इकडं.
प्यायलास
न्यूलँड साऊंड
होय करण्या करण्या मला कन्नड भाषा कधी समजन?
न्यूलँड एल एन टी ಅವ್ರದ್ದು ಆಯ್ತು. ಎಲ್ ಎನ್ ಟಿ ಗಾಡಿ ಇಲ್ಲ, ಎಲ್ ಎನ್ ಟಿ ಗಾಡಿ.
काय म्हणालास बाबा?
ಸಂಗಪ್ಪ.
करण्याचा एच विचार ना.
ಹಾಂ,
कुठं तो एच, याचा एच विचार ना, याचं वय काय?
काय काय ನಿಮ್ದು ವಯಸ್ಸು ಏಟೈತಿ?
ಹತ್ತೊಂಬತ್ತು.
हात हात होंबत हात होंबत म्हणजे पंधरा
ಒಂಬತ್ತು ಪಂದ್ರ. ದಾದ್ಯಾ मला देणार पाणी.
पंधरा.
हं?
अरे बापरे, काही म्हणायले.
ಇಪ್ಪತ್ತು ಇಪ್ಪತ್ತು ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತು
ನಿನಗ
किती याचे विचार करण्या,
ಹತ್ತೊಂಬತ್ತು ಇಪ್ಪತ್ತು ಇಟ್ಟ ನೋಡ.
मला काहीच कळना.
ಎರಡು ಸಾವಿರದ ಆರ.
हो
ಎರಡು ಸಾವಿರ ಆರು.
ಹಾಂ,
ನಿಂದು ಬರ್ಡೇ ಯಾವಾಗ ಐತಿ?
ಒಂಬತ್ತನೇ ತಿಂಗಳ ಮೂರನೇ ತಾರೀಕು.
काय किती?
ಒಂಬತ್ತನೇ ತಿಂಗಳ ಮೂರನೇ ತಾರೀಕು.
अरे पण किती काय मला सांग ना समजून, तुला नाही कळलं.
ಬಚ್ಕ कोणाला माहिती.
वर्ष आहे ते नंबर दोन हजार आठ.
ह्या दाद्याला काही येत नाही बरं का, उगाच काही पण.
तू व्हिडिओ बंद करतो भाऊ.
व्हिडिओ व्हिडिओ नाही बंद होणार, जान जाय पण व्हिडिओ बंद होऊन जाणार.
एक पडता.
ओय भाई, याचं नाव काय रे? हां, नाव काय याचं?
हेच नाही माहिती. समर्थ सोड ना, समर्थ.
समर्थ. ओ समर्थ भैया, टेप लगा ना. हिंदी आती क्या तुमको?
ಗಾಡಿ ಗಾಡಿ ಡಕ್ಕಲೆ ಪೈಲ.
पहले ढक्कन. <laughs> तुमको हिंदी आती क्या?
थोड़ा थोड़ा आता.
मराठी मराठी आती? मराठी
मराठी
हिंदी में का हिंदी में कुछ बोल सकते हो क्या?
ना हिंदी.
ब्लॉग ब्लॉग चालू कर रहा है इसमें.
Hello hello brother.
Hello guys, welcome to my new blog.
हा येऊ, थांब क्लिअर थांब ना अक्का सर.
क्लिअरिटी काय त्याला नाही,
लयच क्लिअर येईल.
त्याला बोलायला ना काय ते मराठीमध्ये.
इकडं बघ ना अक्षय.
बाप गोनू भाऊने पा किती सरपण आणले.
अक्षय
अरे बापरे, फोटो काढ बरं एक.
अरे यार, इकडे टाकू.
तो काढायचा साईडला येईल ना, काळा येईल सावलीनं.
अय करण इकडे. अय
सावलीनं तरी काय
काळा काळाची ना मी करणे काय
खाली टाकतो वर.
आज सावलं मग एवढा आहेस काय बाबा?
करायलास तू?
हे बघ इकडं. थांब हा, थांब बघ.
दिल जलता है. अय सारखं बरं एक चक्कर आणू आणू द्या.
फोटो भारी आले बघ अक्षय.
कारखाना कब सुरू होने वाला है?
बघ उन्हामध्ये, आपल्या सावलीमध्ये, आपल्या उन्हामध्ये.
हो
नाळी
कितनी मालूम है नहीं, मालूम नहीं है.
समर्थ भाऊ, तुम्हें मालूम नहीं है?
हे बघ अक्षय किती भारी आलाय तुला ठेवायला स्टोरीला.
बघू दे.
हे बघ, हे बघ किती दिसायला. हे बघ डन बघ.
तुझे गले लगा. और बाप लय क्लिअर आला रे.
फोन कोणता आहे रे?
भरता.
कन्नड काय करायला दादा?
लाईक करू दे ना, ओळख पडली पाहिजे ना.
पोराला मोबाईल भेटला ना, भेटला की लगेच I D search केली बा पोरांनी. हे पा
फॉलो करून घ्यायची लगेच आधी.
वाढलं एक फॉलो दाद्याचं, कोणाच काय गेलं.
अय दादा, माझ्या
हो समर्थ भैया, अनफॉलो कर दो इसको. हाँ फिर से अनफॉलो कर दो.
हा तिकडे, हा त्याला इकडं बघ, इकडं बघ. तुला फोटो काढायचा का नाही?
हाँ चले बा, मी जातो, माझ्या पप्पांनी बोलिले.
ओय
टंग टंग टंग.
यूं ना जाऊंगा मैं, मेरा वादा है, लौट आऊंगा मैं, मेरी जान के रही है,
बर चुकलं गाणं.
इंतजार कर लो,
मेरी धड़कनों को समझो
बेकरार हूँ
थोडा बे.
बेकरार कर लो, मेरी धड़कनों को समझो.
चला हे करण्या.
यार भाई नको यार फिरू यार माझ्याकडे कॅमेरा.
तर मित्रांनो आमचं सरपण काढणं झालेलं आहे, तर आम्ही चालू आता ट्रॅक्टर लोटायला. सगळेजण हे पाहिजे, आमची पलटण आहे
शिवाय फौजी
ते टोपीवाले मागा
ओ यार हे
फौज फौज उभा
फॉर्च्युनर काय खोपा चालू काय तिकडे.
इकडं नाही येत ट्रॅक्टर. गाडी उभा इथं.
पूर्ण वाट नाही करणे.
मित्रांनो फायनली आम्ही एवढं सरपण काढलेलं आहे सगळ्या जणांनी. हवा दादा येतो तोंड धुईलाय. मामा किती काढले तुम्ही सरपण?
तीन भरगड
बाप त्यांनी तीन भारे काढले, तर आम्ही तीन काढले, त्या मामाने तीन काढलेत. म्हणजे टाले भरून आम्ही सरपण काढलेले.
पाच काढले हा, पाच भारे पाच भारे पाच.
करण भाऊनी एकच भारा काढलेला, पण पाच सांगावं लागले बरं. पाच तर पाच नाच करते काय, यावाच लागतंय सरपण काढायला.
नाच करते काय इकडं?
हा हत्यार कसं आहे, अख्खं खानदान उचलीन यापा. तर चला मित्रांनो भेटूया खोप्या गेल्यावर. तर मित्रांनो आम्ही चालू आता घरी. करण बघा समोर बसलाय ट्रॅक्टर. ए तेव्हा करण कुठं बसलाय? हे मी पप्पा आहे.
मी ना बेटे
आम्ही चालू आता गावाकडे. पा मोर पख एवढे भेटलेले आहे. देव पा देव. चलो
कोयता इकडे द्या, कोयता इकडे द्या.
करण्या पडशीन रे. कुठं ठेवायला ते कोई ते. अरे बापरे,
तिथे आमची वाचली आता, जिरली आमची
<laughs> माझ्या पप्पा लागले काहीच, तुम्ही बघू शकता.
लड्डू मोठ्याने
काट्यात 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 घेऊन करण्याला काट्यात घालायला बघा. तर चला मित्रांनो आपण खोप्यावर गेलो भेटूत आता जरा.
खबा खबा ह्यार यार
त्याचं मन आहे काटे लागलं त्याला दवाखान्यात नाही.
ट्रॅक्टर.
गाडी.
हे मामा इथं बसलेले माग.
ते मामा नका पाहिलं व्हिडिओ दाखव मध्ये.
अय, धर रे तुझं हात.
माया कोण टेपच सुरू व्हायला बाबा, करण्या पडत आहे. आता आम्ही चाललो खोप्यावर. चला मित्रांनो, भेटू आता खोप्यावर गेल्यानंतर. थोड्या टायमासाठी ब्रेक घेऊ. आता लागलो तर आम्ही हायवेला डायरेक्ट. या पळत आधी हसायला करण्या हात जोडून बसलाय बा समोर. कन्नडी गाणे लावलेत काय कळाना पण आम्हाला. आम्ही आलेलो आता खोप्यावर डायरेक्ट. आता डायरेक्ट खोप्यावर. आता हे सरपण खाली घ्यायचं आम्हाला. करणं हे गेले तिकडं. मामाला सरपण काढले कचून टेलर लिवस आणायले आता. तर मित्रांनो, फायनली आम्ही सरपण खाली घेतलेलं आहे. बघू शकता सगळे टाळी कमी झाली. आता थायला टाकायच्यात आम्हाला वरी डायरेक्ट हे आमच्या खोप्यात.
झाडे हे झाडे.